नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मगची माहिती. तर चला सुरुवात करूया. तर मंडळी, सुरुवातीलाच आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे, कल्पनाताई अश्विनला म्हणते, अश्विन, तू लवकरच निघणार होतास, तर मग तू मला सांगितलं का नाही पहिलंच? घे बस आणि नाश्ता करून घे. तर मग आता अश्विन म्हणतो, नकोय मला. तर मग मंडळी, आता प्रतापराव म्हणतात, अश्विन, अरे काय चाललंय तुझं हे सगळं? कधी पण येतो, कधी पण जातो आणि तू आमच्या बरोबर नीट पण बोलत नाहीस. हा चल बरं, आमचं सोड. हा ते मधुभाऊ ते हॉस्पिटलमध्ये, त्यांची साधी तू चौकशी पण नाही केलीस. सासरे आहे ते तुझे. मग मंडळी, आता अश्विन आता या दोघांकडे बघतो आणि मग तो म्हणतो, वाह, मधुभाऊ माझे सासरे आहे हे तुम्हाला बरोबर माहित आहे आणि माझ्या बायकोला तर तुम्ही विसरूनच गेलात ना. या घरात तिचा साधा कोणी विचार सुद्धा नाही करत. तर मग मंडळी, आता प्रतापराव आणि कल्पनाताई आता ही दोघी जण अश्विनच्या जवळ येतात आणि मग आता कल्पनाताई म्हणते, तिची काही आठवण काढायला तिची काही चांगली गोष्ट तरी आहे का? हा का तिचे काही चांगल्या आठवणी आहेत? तर मग मंडळी, आता अश्विन म्हणतो, खूप आहे, खूप खूप आहे मम्मा, खूप आहे. आणि जर का ते तुम्हाला जर लक्षात ठेवायचे नसतील तर मग काय हरकत नाही, ते मी ठेवणार. हा जा तुम्ही बसा मधुभाऊची काळजी घेत. आणि मग मंडळी, आता इकडेच बघा, सुमनताई आता या नागराजकडे येते आणि मग आता ती म्हणते, अहो अहो उठा उठा, आपल्या घराबाहेर पोलीस आलेले आहे आणि पोलीस असं म्हणतायत की मधुभाऊंचा खून झालाय आणि तो खून तुम्ही केलेला आहे, ते तुम्हाला अटक करायला आले. तर मग मंडळी, आता नागराज म्हणतो, मी मी काय नाही केलं, मी काय नाही केलं. मग मंडळी, आता ही सुमनताई म्हणते, अहो पण मधुभाऊंनी मरण्याआधी स्टेटमेंट दिलेलं आहे की तुम्हीच त्यांचा खून केला आणि जेव्हा मागे येऊन तुम्ही जेव्हा चाकू मारला ना, मग तेव्हा मधुभाऊंना समोरच्या आरशातून सगळं दिसलं. मग मंडळी, आता नागराज वरडत असतो, नाही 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 नाही, मी नाही केलं. मग मंडळी, आता बाहेरून कोणतरी आवाज येतो, नागराज किल्लेदार बाहेर या, तुम्हाला मरेपर्यंत जेलमध्ये सडायचंय. आणि मग मंडळी बघा, आता हा नागराज आता स्वप्न बघत होता, आता हा जागी झालेला आहे मंडळी. आणि मंडळी, ते स्वप्न बघून आता हा नागराज घामाघूम झालेला असतो आणि मग तो एकदम शॉक होतो की मला असं कसं डेंजर स्वप्न पडलं. आणि मग मंडळी, आता मनातल्या मनात विचार करतो, अरे बापरे, किती भयानक स्वप्न होतं. आणि जर का तो मधुभाऊ जर कोमातून बाहेर आला आणि जर खरंच जर त्याने असं स्टेटमेंट वगैरे दिलं तर, नाही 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 नाही, असं नाही होणार. जे काम मी अर्धवट सोडलंय ना त्याला पूर्ण करायलाच पाहिजे. आणि मग मंडळी, आता इकडे बघा, आता हे प्रतापराव आता अश्विनला म्हणतात, अरे अश्विन, जावाई म्हणून तर नाही, मग डॉक्टर म्हणून तरी तू हॉस्पिटलमध्ये असायला पाहिजे तिकडे. त्यामुळे अर्जुन आणि सायलीला ना जरासा धीर येईल. मग आता अश्विन म्हणतो, मला त्यांना ना धीर द्यायचाच नाहीये पहिली गोष्ट, कारण माझ्या बायकोला धीर द्यायला जेलमध्ये कोण आहे, कोण आहे सांगा? कोणच नाही ना. आणि ना तुम्ही तिच्या तब्येतीची काळजी करतात आणि ना तिच्यासाठी कुठला नवीन वकील शोधतायत. मग मंडळी, आता कल्पना ते म्हणते, दुसरा वकील म्हणजे रविराज भाऊजी. तर मग आता अश्विन म्हणतो, रविराज काका आता तन्वीची केस लढणार नाहीये, तो तर तुमच्यापेक्षाही वरता निघाला.
त्याने तर तन्वीचं नावच टाकलंय. आणि काय तुम्ही कोणतंही तन्वीशी जपलेलं नातं तुम्ही जपत नाहीये, पण मी मात्र मधुभाऊंच्या असलेलं हा ते नातं जपायला हवं. वा छान. आणि मग मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, आता नागराज आता एकदम घाई गडबडीत जात असतो. तर मग आता सुमनताई म्हणते त्याला, अहो अहो कुठे चाललाय तुम्ही? मग म्हणते आता नागराज म्हणतो, बास गेली साडवी तू, हजार वेळा मी सांगितलंय मी असं बाहेर जाताना मला काय विचारत जाऊ नकोस. आता जर का जर माझं काम नाही झालं म्हणजे. मग मंडळी आता सुमनताई म्हणते, अहो मग एवढ्या तातडीचं तुम्ही काय काम काढलंय? मग आता नागराज म्हणतो, ते मेडिकल एमर्जन्सी आली आहे माझ्या मित्राच्या घरी, मग त्याला मदत होईल त्यामुळे मी जातोय तिकडे. मग आता ही मग मंडळी आता सुमनताई म्हणते, अगं बाई अहो मग मी काय मदत करू का? अहो थांबा थांबा थांबा. मग मंडळी आता नागराज आता निघून गेलेला आहे. आणि मग मंडळी आता तुम्ही इकडे बघा, आता हे प्रतापराव आता अश्विनला म्हणतात, अश्विन कोणा पण वरती एवढं प्रेम करू नये आणि त्यांचे चुका दिसू नये. मग मंडळी आता अश्विन म्हणतो, दिसताय डॅड दिसतायत, आणि तिला होणारा पश्चाताप सुद्धा दिसतोय. एक गोष्ट सांगू का डॅड मी तुम्हाला, कुठल्याही माणसाला त्याची चूक सुधारावी, मग त्यामुळे त्याला एक संधी तरी पाहिजेच ना, आणि तीच संधी मी माझ्या बायकोला देणार आहे. अरे पण सॉरी, मी तुमच्यासमोर हे सगळं का बोलतोय, कारण की तुम्हाला आता काही फरकच नाही पडणार ना या सगळ्यामधून. मग मंडळी आता अश्विन आता निघून गेलेला आहे. मग आता कल्पना त्या त्याला आवाज देते तरी पण तो काही ऐकत नाही आणि मग तो निघून जातो. आणि मग मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, पोलीस आता अर्जुनला म्हणतात, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, तुमच्या कंप्लेंट नंतर आम्ही या मर्डर केसचा तपास सुरू केला आहे. मग आता पाटलांची तब्येत आता कशी आहे, म्हणजे आम्हाला बोलता येईल का त्यांच्याशी? मग मंडळी आता अर्जुन म्हणतो, डॉक्टरांचं म्हणणं आहे की आता ते कोमात आहे. मग ते ते डॉक्टर जे म्हणजे करताय ना ट्रीटमेंट, त्याच्यावर त्यांना रिस्पॉन्स भेटतोय, पण ते एक्झॅक्टली कधी बरे होतील ना त्याचं काय म्हणजे त्याची काय गॅरंटी वगैरे नाही अजून पण. मग मंडळी आता पोलीस बोलतात, ओके सो मला सांगा की पाटलांवर जेव्हा हल्ला झाला त्यावेळेस मग तिकडे कोण कोण होतं? तर मग मंडळी आता सायली म्हणते, आम्ही तर सर्वजण बाहेरच होतो, नाही ते काय ना आमच्याकडे ना दहीहंडीचा उत्सव साजरा म्हणजे दहीहंडीचा उत्सव साजरा केला जातो ना, म्हणजे याच्यावरून कळते जे काही घडलं आहे ना ते घराच्या आतमध्येच घडलेलं आहे. मग मंडळी आता अर्जुन म्हणतो, मधुकर पाटील यांना सगळ्यात पहिलं अद्वैत चांदेकर यांनी बघितलं होतं आणि मग नंतर त्यांनीच मग आम्हाला बाहेर येऊन सांगितलं. मग मंडळी आता हे पोलीस म्हणतात, ओके सो मला मग त्यांचा नंबर द्याल का तुम्ही? मग जर जर का तुम्ही नंबर दिला तर मी त्यांच्याशी बोलेल. हा मग अजून मग तिकडे कोण कोण होतं, नाही म्हणजे घरातलेच मेंबर होते की बाहेरचं कोणी होतं? मग मंडळी आता अर्जुन म्हणतो, इन्स्पेक्टर साहेब कसं आहे ना, अन्नपूर्णा ट्रस्टचे ना 50 वर्ष पूर्ण होत होते, सो बरेच पाहुणे आलेले आमच्या घरी. तर मग मंडळी आता हे पोलीस म्हणतात, मग तुम्हाला कोणावर तरी संशय आहे का? तर मग मंडळी आता सायली म्हणते, आम्हाला असं तर कोणावर पण म्हणजे संशय नाहीये, पण एका माणसावर आहे, महिपत शिकरे. एकदा तर तो आधीच गुंड आहे आणि त्याला आमचा खूप जास्त राग आलेला आहे आणि तो खूप जास्त वेडापिसा पण झालेला आहे. मग मंडळी आता पोलीस म्हणतात, आम्हाला पण तसंच वाटतंय, कारण तुमच्या घरावर झालेली ती कारण तुमच्या घरावरती झालेली ती दगडफेक आणि आता हा हल्ला, म्हणून मग आम्हाला असंच वाटतंय, आम्हाला पण असंच वाटतंय की या दोन्ही गोष्टी मागे महिपत चिकऱ्याचा हात असू शकतो. मग मंडळी, आता अर्जुन म्हणतो, आता तर आपण काय करू नाही शकत, कारण की त्याच्या विरोधात काय पुरावे आहेच ना आपल्याकडे. सो त्यामुळे आपल्याला पहिला पुरावे शोधावे लागतील. आणि मंडळी, आता तुम्ही इकडे बघा, आता हा नागराज हॉस्पिटलमध्ये शिरलेला आहे. आणि मग मंडळी, आता हॉस्पिटलमध्ये आल्या आल्या आता त्याला महिपतचा फोन येतो. आणि मग मंडळी, एकदा तर तो फोन कट करतो, मग परत जेव्हा तो महिपत फोन करतो तेव्हा मग नागराज उचलतो. आणि मग मंडळी, आता महिपत म्हणतो, हो नागराज शेठ, झोपले काय तुम्ही? तर मग मंडळी, आता हा नागराज म्हणतो, अरे ऐक महिपत, महिपत ऐक, अरे मी आता जरासा बाहेर आहे आणि तुला मी नंतर बोलेन मी तुझ्याशी नंतर. मग मंडळी, आता महिपत म्हणतो, तुम्ही तर आमचा चांगलाच गळा आवळलाय ओ नागराज शेठ. नाही म्हणजे सुरुवातीला जेव्हा आम्ही ऐकलं की की त्या मधुकर पाटलाला तुम्ही गोचकले म्हणून, तेव्हा हे सगळं ऐकायला गोड वाटलं, गारगार वाटलं. पण जेव्हा त्या अर्जुन सुभेदारनी माझी गचंडी धरली आणि त्याची बायको मला बोल बोल बोलली, तेव्हा मग मला लक्षात आलं, अरे खाया पिया कुछ नाही आणि ग्लासात भरलं. मंडळी, तो असंच काही पण बोलत असतो. तेव्हा मला नागराज म्हणतो, ओके ओके महिपत, अरे आपण नंतर बोलूया ना, तुला जरासं जास्तच चढलेली आहे, झोप आता तू. तर मग आता महिपत म्हणतो, झोप उडाली नागराज शेठ. एखादी बाई जेव्हा आपल्याला समोर येऊन चार गोष्टी सुनावते ना, तेव्हा मग तिचा गळा आहे ना दाबूशी वाटतो बघा. पण काय ना नागराज शेठ, सध्या आहे ना वातावरण गरम आहे बघा, आणि त्यामध्ये तुम्ही नवीन कांड केले ते म्हटल्यावर मी कसं मग त्या अर्जुन सुभेदारच्या बायकोचा गळा असा दाबणार बरं सांगा. तर मग आता नागराज म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, उद्या बोलणार आहे महिपत आपण, चल मी ठेवतो, बाय. मग मंडळी, आता फोन ठेवल्यानंतर आता हा महिपत आता स्वतःलाच म्हणतो, लय दिवस झाले माझी मुलगी जेलात गेली तेव्हापासून नागराज पण काही नीट बोला नाही झाला माझ्यासोबत. आणि मग मंडळी, आता तो कुठला तरी ग्लास वगैरे सगळं फेकून टाकतो आणि मग तो म्हणतो, बदलणार, हे पण दिवस माझे बदलणार, 113% बदलणार, असं मंडळी आता महिपत म्हणतो. आणि मंडळी, आता तुम्ही इकडेच बघा, आता इकडे प्रतापराव म्हणतात कल्पना ताईला, काय करायचं या मुलगाचं, काय ऐकत पण नाही आपलं. मग मंडळी, आता कल्पना ताई म्हणते की जाऊ द्या हो, हाय ना असंच वागायला लागला आता, मी आता नाश्ता करायला घेते, कारण काय ना ती आली तर मग लगेच मग ते काम करायला लागेल. मग मंडळी, आता हे प्रतापराव म्हणतात, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, ती आली म्हणजे ती ती म्हणजे कोण ग? तर मग आता कल्पना ताई म्हणते कोणी नाही. आणि मग मंडळी, असं बोलून आता कल्पना ताई आता निघून जाते किचन मध्ये. आणि मग आता मंडळी बघा, आता कल्पना ताई आता विमलला म्हणते, विमल, मेथीची भाजी जशी ती करते ना चिरून तशी करूयात. तर मग मंडळी, आता विमलताई पण म्हणते, तुम्ही सायलीताई बद्दलच बोलतायत ना? मग मंडळी, आता कल्पनाताई म्हणते, अजून कोणाच्या बद्दल बोलणार आहे मी? एक काम करते, तिच्यासाठी ना चहा ठेवायला पाहिजे. आणि मग मंडळी, आता बघा, आता कल्पना ताई आता चहा बनवत आहे आणि मग आता प्रतापराव आता विमलला म्हणतात, विमल विमल अगं बघतेस ना, नाही नाही म्हणते आणि आणि मग स्वतःच्या सुनेची काळजी घेते, बघतेस ना तू? अगं अर्जुन सुद्धा रात्रभर हॉस्पिटलमध्ये आहे. मुळात ते दोघे जण घरी येणार आहेत की नाही ते सुद्धा माहित नाही. आणि आपल्या किचनमध्ये काय बनतंय? सुनेसाठी सासूच्या हातचा चहा. आणि मग मंडळी आता कल्पनाताई म्हणते, उगाच तुम्ही काय पण बोलू नका हा का, ती तुमची सून असेल पण ती माझी कोणीही नाहीये. पुन्हा पुन्हा जीव लावायला मी काय मूर्ख नाहीये. आणि आपण हॉस्पिटलमध्ये असल्यासारखी मदत करतो ना तशीच मदत मी पण करते. माझ्यातली माणुसकी अजून जिवंत आहे. आणि मग मंडळी आता बघा, आता कल्पना ताई आता निघून जाते. आणि मग मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, आता पोलीस आता म्हणतात मला डॉक्टरांशी जरासं बोलायचं आहे. पाटलांची जखम किती गंभीर आहे आणि चाकू कोणत्या पद्धतीने मारला गेलाय ते मला विचारते डॉक्टरला, असं आता म्हणजे पोलीस आता अर्जुनला म्हणतात. मग आता अर्जुन म्हणतो बरं ते डॉक्टर आणि त्यांच्या कॅबिनमध्येच असतील. आणि मग आता अर्जुन आता त्या डॉक्टरांना म्हणजे अर्जुन आता पोलिसांना घेऊन जातो आणि मग सायली तिकडेच असते. मग मंडळी आता तुम्ही इकडे बघा, आता सायलीला आता कोणाचा तरी फोन आलेला आहे आणि मग तो फोन कुसुमताईचा असतो. तर मग आता सायली आता म्हणते हॅलो कुसुमताई. आणि मग आता सायली म्हणते नाही ना गं कुसुमताई, अगं काहीच फरक दिसला नाही अजून. आणि मंडळी आता हे सगळं आता नागराज बघत आहे. आणि मग आता सायली म्हणते बरं बरं. मंडळी आता इकडे आपल्याला कुसुमताई काय बोलत आहे ते आपल्याला ऐकवण्यात नाही आले, पण सायली जे आपल्याला बोलते ते बघा. आता सायली आता बोलत असते बरं बरं तुम्ही आता झोपा, अगं आता तू जेव्हा येशील ना तेव्हा आपण बोलू. आणि कुसुमताई प्रार्थना करा हा का नक्की, आता तेवढंच आहे आपल्याकडे फक्त. आणि मंडळी आता तुम्ही बघा, आता नागराज आता आता या मधुभाऊंकडे आलेला आहे. मंडळी बघा आता इकडे सायली बोलते मी मधुभाऊंच्या जवळ जरासे जाऊन बसते. आणि मग मंडळी बघा आता नागराजनी म्हणजे मंडळी पहिला आता नागराज चेक करतो, कारण की मधुभाऊंचे डोळे चालू असतात, तर मग तो चेक करतो, हात वगैरे हलवतो त्यांच्या समोर. मग मंडळी आता त्याला कळते तिथे फक्त डोळे चालू आहे. आणि मग मंडळी बघा आता नागराज काय करतो ते. आता मंडळी तो नागराज आता ते ऑक्सिजनचे ते असताना ज्याच्याने आपल्याला ऑक्सिजन भेटतो ते आता तो ते ऑक्सिजनचं can type आता तो ते काढून टाकतो मधुभाऊंच्या तोंडावरून. आणि मग मंडळी बघा आता मधुभाऊंना आता त्रास होत आहे आणि त्यांचे डोळे आता मोठे मोठे होत चाललेले. आणि मंडळी आता बघा आता सायलीचं आता बोलणं झालेलं आहे फोनवर आणि मग आता ती फोन ठेवते. आणि मग मंडळी बघा आता सायली आता आतमध्ये आले, म्हणजे आता मधुभाऊंजवळ आता ती आलेली आहे. आणि मग आता तिला नागराज दिसतो आणि मग आता ती सायली नागराज जवळ येते. आणि मग मंडळी आता तिकडे आता नागराज आता असंच उभा असतो. मग आता सायली म्हणते नागराज काका. मग आता नागराज पण म्हणतो सायली. मग आता सायली म्हणते अहो तुम्ही इकडे कसे काय आलात नागराज काका? मग मंडळी आता नागराज म्हणतो माझा एक मित्र आहे ना सिरियस आहे, ऍडमिट आहे आज हॉस्पिटलमध्ये, मग त्याला भेटायला आलो आणि मग मला लक्षात आलं की मधुभाऊ पण याच हॉस्पिटलमध्ये आहे. मग मी असंच विचार केला की त्यांना पण जरासं भेटून यावं. अगं सायली मी बघितलं तू कॉरिडॉरमध्ये होती, तू कोणाशी तरी फोनवर बोलत होती, मग म्हणतात तुला डिस्टर्ब नको करायला. मग नर्सला विचारलं आणि मग आतमध्ये आलो. मग मी अगं सायली काळजी वाटली ग मधुभाऊंची. अगं सायली मग डॉक्टर काय म्हणाले ग? मग मंडळी आता सायली म्हणते डॉक्टर म्हणाले काय सांगता येत नाहीये, कोमात आहे ना मधुभाऊ, पण डॉक्टरांची अशी आशा आहे हा की मधुभाऊ लवकरच बरे होतील, कारण ट्रीटमेंटला आहे ना ते रिस्पॉन्स चांगला देत आहे. मग मंडळी आता नागराज म्हणतो, येतील येतील, शुद्धीवर येतील ती लवकर. वाईट झालं ना जे काय झालंय ते. पण सायली ऐक, तू अजिबात काळजी नको करू हा. माझा नंबर आहे ना तुझ्याकडे, काय लागलं तर मला फोन कर. असंच मंडळी आता नागराज म्हणतो आणि मग तो आता बाहेर निघून गेलेला आहे. आणि मग मंडळी आता नागराज आता बाहेर येऊन मनाच्या मनात म्हणतो, नशीब मला कळालं की सायली येत आहे, नाहीतर आज तर पकडलोच गेलो असतो. पण जर का हा म्हातारा जर खरं शुद्धीवर आला तर? नाही नाही नाही, काही करून या म्हाताऱ्याला संपवायलाच हवं, असं मंडळी आता नागराज म्हणतो आणि मग आता तो हॉस्पिटलच्या बाहेर निघून आलेला आहे. आणि मंडळी आता बघा, आता इकडे आता सायली आता मधुभाऊंना बोलते, अहो अहो मधुभाऊ, तुम्ही बघा ना, तुम्हाला भेटायला कोण कोण येतंय. तुम्हाला असं आवडतं ना, जे माणसं असे तुम्हाला भेटायला येतात ते तुम्हाला असं आवडतं ना? आश्रमात तर सतत कोणाची ना कोणाची म्हणजे येणं जाणं असतंच. मग त्याच्यात आता सगळ्यांचा जीव बघा ना किती वर खाली होतोय. मधुभाऊ, मधुभाऊ उठा ना लवकर. आणि मग मंडळी आता तुम्ही बघा, आता अर्जुन आता पाठवून येऊन म्हणतो, उठतील. सायली, तू मधुभाऊंची जर अशीच जर बोलत राहिली ना तर मग मधुभाऊ नक्की उठतील आणि तुझा आवाज त्यांच्या कानापर्यंत नक्की पोचेल. मग मंडळी आता सायली म्हणते, तुमच्या तोंडात साखर पुडा. बरं, इन्स्पेक्टर सावंतकरचं डॉक्टरांसोबत बोलणं झालं का? तर मग मंडळी आता अर्जुन म्हणतो, हो हो, डॉक्टरांनी आहे ना इन्स्पेक्टर सावंतकर यांना आहे ना सांगितलेलं आहे खूप काय काय. मग मंडळी आता सायली म्हणते, आत्ताच नागराज काका आलेले आणि मधुभाऊंना भेटून गेले. तर मग आता अर्जुन म्हणतो, नागराज काका ते इथे आले होते? नाही, पण त्यांचं तर आणि मधुभाऊंचं तर काही रिलेशनशिप नाही ना? मग मंडळी आता सायली म्हणते, हो ना, पण मधुभाऊ एवढे चांगले माणूस आहे ना, त्यांच्याबद्दल कोणाला पण असं वाटू शकतं. नाही, त्यांचा मित्र इथे कोणतरी ऍडमिट आहे, हा मग त्यामुळे ते इकडे पण भेटून गेले मधुभाऊंना. तर मग आता अर्जुन म्हणतो, हो. मग मंडळी आता सायली म्हणते, सगळे प्रार्थना करत आहे मधुभाऊसाठी. मग मंडळी आता तुम्ही इकडे बघा, आता कल्पनाताई डोक्याला हात लावून बसलेली असते. आणि मग आता कल्पनाताईच्या जवळ आता म्हणजे आता प्रतापराव येतात. आणि मग आता प्रतापराव कल्पनाताईला म्हणतात, कल्पना अगं तुझ्या मनात हे जे काही चाललंय हा ते तू किती दिवस लपून ठेवणार आहेस? मग आता कल्पनाताई म्हणते, का मी काय लपवत आहे? मग आता हे प्रतापराव म्हणतात, सायलीवरचं प्रेम, सायलीबद्दल तुझ्या मनात माया आहे कल्पना. मधुभाऊ आता जे काय झालंय ना मधुभाऊंचं, आणि अर्जुन पण तिकडे आहे आणि त्याच्यापेक्षा जास्ती काळजी तू सायलीची करत आहे हे तुला कळतंय का कल्पना? मग मंडळी आता कल्पना काय म्हणते, तुम्ही उगाचच काय पण बोलू नका हा का. कोणी पण असं हॉस्पिटलमध्ये असला तर मग त्याची जरा तरी काळजी वाटणारच. मग आता प्रतापराव म्हणतात, थोडीशी कल्पना, अगं ते सायलीचे वडील आहेत आणि त्यामुळेच तुझा एवढा जीव हा वर खाली होत आहे. आणि कल्पना तुझ्या सोन्यासाठी तू अस्वस्थ होतेस कल्पना, तुला कळते नाही? जिला तू आपली मुलगी मानायचीस आणि अजूनही कुठेतरी तू मुलगी तिला मानतेय, मग तू असे बोलून का दाखवत नाहीयेस? मग आता कल्पना ताई म्हणते, हे बघा, तुम्ही असं काय पण बोलताय ना, तसं माझ्या मनात काही नाहीये. तर मग आता प्रतापराव म्हणतात, कल्पना, तुझ्या मनात काय खूप काय काय आहे आणि तुझ्या मनात जे काय असलं तू ते स्पष्ट करून सांगतेस, मग तो असं सायलीच्या बाबतीत असं का सांगत नाही? तर मग आता कल्पना ताई म्हणते, हे बघा, मी खाली स्पष्ट प्रमाणे सांगितलं आहे की मी हे सगळं आहे ना माणुसकीच्या नातीने करत आहे. अहो, तिकडे असं जेवण वगैरे पाठवणं हे ना मी एखाद्या शेजाऱ्यासाठी पण केलं असतं आणि आता तर तिकडे अर्जुन थांबलाय, मग मी या छोट्या छोट्या गोष्टी असे करणार नाही का? त्यामुळे मग तुम्ही तुमच्या हिशोबाने याचा असा अर्थ वगैरे लावू नका. मग मंडळी आता कल्पना ते असं म्हणते आणि मग आता ती तिकडे म्हणजे तिकडे आता ती बेडवर बसते. मग मंडळी आता प्रतापराव आता मनातल्या मनात म्हणतात, मी तुझ्याशी खूप वर्ष संसार केलेला आहे कल्पना, आणि तुझ्या मनात सायलीविषयीची काळजी मला कळते कल्पना, असं आता प्रतापराव आता मनातल्या मनात म्हणतात. आणि आता मंडळी तुम्ही आता इकडे बघा, कुसुमताई आता आलेली आहे आणि कुसुमताईनी सायलीसाठी चहा आणि अर्जुनसाठी कॉफी आणलेली आहे. आणि मग आता ती म्हणते, अर्जुन सर, तुमच्यासाठी कॉफी. मग मंडळी आता हे दोघेही जण आता चहा आणि कॉफी पितात. आणि मग मंडळी आता कुसुमताई आता म्हणते, इथे येता नाही ना मी देवाला ना खुरसवूनच आलेले आहे की आमच्या मधुभाऊला ना बरं कर, नाहीतर मी तुला पाण्यातच ठेवेल मी ते उठेपर्यंत, तोच तर आपल्या हक्काचा आहे ना ग. आणि मग मंडळी आता तुम्ही बघा, आता कुसुमताई आता मधुभाऊंजवळ येते आणि मग बघा आता मंडळी, कुसुमताईने आता एक कागदातून आता काहीतरी काढलेलं आहे आणि आता ती त्याच्यावर आणि मग मंडळी आता मधुभाऊंच्या म्हणजे असं बाजूला ते असतं ते कपाट सारखं, तिकडे आता ते ठेवतात आणि मग आता त्याच्या आता कुसुमताई आता पाया पडते. आणि मग मंडळी आता कुसुमताई आता मधुभाऊंना पण आता काहीतरी लावते वगैरे. आणि मग मंडळी बघा, आता कुसुमताई आता मधुभाऊंना म्हणते, मधुभाऊ, आपल्या बागेतलं ते पिवळं म्हणजे ते गुलाब आहे ना, अहो त्याला कळी आले, अहो तुम्ही लवकर बरे होऊन घरी या, नाहीतर तो गुलाब रुसेल तुमच्यावर. असं बोलून मंडळी कुसुमताई आता लय रडते आणि मग आता ती परत आता सायलीच्या जवळ येऊन बसते. आणि मग मंडळी आता सायलीच्या जवळ आल्यावर आता कुसुमताई म्हणते, पिला का ग चहा? अगं आता मी काय बोलते, तुम्ही दोघी जण आता घरी जावा, तुमची खूप धावपळ झाली आहे आणि जागरण पण झालं आहे तुमचं, त्यामुळे जा आता तुम्ही. मग मंडळी आता सायली म्हणते, तू, मुलं आणि काका काकी तुम्ही सगळे कुठे झोपला आहेत ग? मग मंडळी आता कुसुमताई म्हणते, अगं आम्ही निदान घरी तरी होतो, तुमच्या दोघांची खूप धावपळ झालेली आहे इकडे, हा मग त्यामुळे आता जा आता तुम्ही दोघं इकडून. तर मग आता म्हणजे आता अर्जुन म्हणतो, तुम्ही इकडे एकटे? तर मग म्हणजे आता कुसुमताई म्हणते, नाही मी एकटे कुठे इकडे, अहो नाही ते साधना वहिनी येतील ना आश्रमातून, तिथनं काय ते मग आम्ही बघून घेऊ, तुम्ही जा आता. तर मंडळी मग आता अर्जुन आता सायलीला म्हणतो, सायली, कुसुमताई बरोबर बोलत आहे, आपण आता जरासं घरी जाऊया, फ्रेश होऊया, वाटलंच तर मग परत येऊ इकडे, मग नंतर मग आपण आल्यावर मग कुसुमताई घरी जाईल. मंडळी आता सायली आता कुसुमताईला म्हणते, कुसुमताई काय वाटलंच तर इकडे ते शेजारी उभे असतात आणि आणि नाही तर तू मला पण फोन कर, मी घरी जाऊन तुझ्यासाठी ना डबा पाठवते. तर मग आता कुसुमताई म्हणते, अगं ये नको, त्याची काही गरज नाहीये आणि मी माझं काही ते बघून घेईल, नको. मग मंडळी आता अर्जुन म्हणतो, ठीक आहे आम्ही येतो. तर मग आता सायली आता कुसुमताईच्या आता गळ्यात पडते, म्हणजेच मिठी मारते कुसुमताईला. आणि मग मंडळी आता हा भाग आता इकडेच संपवण्यात आलेला आहे. तर मंडळी जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि मंडळी बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील. धन्यवाद.